नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
M I T school of government पुणेतर्फे चौदावी भारतीय छात्र संसदचे आयोजन. आमदारांसाठी नेतृत्व क्षमता संवर्धन कार्यक्रम M I T W P A दिनांक आठ ते दहा फेब्रुवारी या काळात सर्व उपस्थित आमदार विद्यार्थ्यांशी साधणार संवाद. पुणे, दिनांक तीस जानेवारी. M I T World Peace University Pune आणि M I T school of government यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय चौदावी भारतीय छात्र संसद दिनांक आठ ते दहा फेब्रुवारी आणि आमदारांकरिता नेतृत्व क्षमता संवर्धन कार्यक्रम आठ व नऊ फेब्रुवारी या दरम्यान विवेकानंद सभामंडप, M I T World Peace University, Kothrud, Pune होणार आहे. या आमदार परिषदेत देशातील जवळपास दोनशे पन्नास आमदारांनी उपस्थिती राहण्याची संमती दर्शवली आहे, अशी माहिती M I T W P यूचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे, कुलसचिव गणेश पोकळे, प्राध्यापक डॉक्टर परिमल माया सुधाकर, हितेश जोशी, विद्यार्थी प्रतिनिधी पृथ्वीराज शिंदे आणि अन्य उपस्थित होते. यावर्षी आयोजित नेतृत्व क्षमता संवर्धन कार्यक्रमात सहभागी सर्व आमदार हे बी सी एसमधील सहभागी विद्यार्थ्यांशी संवाद साधून चर्चा करणार आहेत. चौदाव्या भारतीय छात्र संसदेचे उद्घाटन शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी होईल. केंद्रीय कामगार आणि रोजगार, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय आणि C M O B O A टीचे सहसंस्थापक अमन गुप्ता हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी उत्तर प्रदेश विधानसभेचे सभापती सतीश महाना यांना आदर्श विधानसभा सभापती पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणाऱ्या समारोप प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक राम शिंदे, मध्य प्रदेश विधानसभेचे सभापती नरेंद्रसिंह तोमर हे उपस्थित राहणार आहेत. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.